नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय परभणी यांच्या माध्यमातून police patil bharti करिता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अर्जासाठी गंगाखेड उपविभाग, परभणी उपविभाग, सेलू उपविभाग आणि पाथरी उपविभाग या उपविभागातून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर त्यासाठी मित्रांनो, अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे आणि पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून तुम्हाला अर्ज भरता येणार आहेत. तर मित्रांनो, अर्ज भरण्याची शेवटची तारीख तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज भरल्यानंतर चोवीस जानेवारीच्या रोजी अर्जाची छाननी करून यादी प्रसिद्ध केली जाणार आहे आणि तसेच चोवीस जानेवारीलाच पात्र अपात्र उमेदवाराच्या यादीवर आक्षेप व निराकरण केले जाणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसलाच पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र निर्गमित करण्यात येणार आहे. तसेच प्रवेशपत्र न मिळालेल्या उमेदवारांना उपविभागीय कार्यालयातून प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अर्ज केल्याच्या नंतर अर्ज करण्यासाठी या पदांसाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरिता आठशे रुपये परीक्षा फीस असणार आहे आणि मागासवर्गीय उमेदवाराकरिता सातशे रुपये परीक्षा फीस असणार आहे. तर मित्रांनो, या जाहिरातीसाठी पात्रता पुढील प्रमाणे आहेत. त्यासाठी मित्रांनो, उमेदवार दहावी उत्तीर्ण असायला हवा. तसेच मित्रांनो, उमेदवार हा संबंधित गावचा रहिवासी असावा असायला हवा. म्हणजे ज्या गावातून तुम्ही अर्ज करणार असाल त्या गावचे तुम्ही रहिवासी असले पाहिजेत. तसेच मित्रांनो, पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अर्जदाराचे वय पंचवीस ते पंचेचाळीस दरम्यान असायला हवे. आणि त्यानंतर मित्रांनो, जाहिरातीनुसार आवश्यक कागदपत्रे तुम्हाला दाखल करायची आहेत. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिराती आणि अपडेटची माहिती दिली जात असते. त्यासाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.